मित्रांनो नमस्कार, आपण चाललोय भंडारदऱ्याकडे. पावसाळी पर्यटनामध्ये या ठिकाणी खूप मोठी गर्दी होत असते. तर काल आम्ही माळशेज घाटामध्ये होतो. तुम्हाला आता या मार्गाने जाताना थोडा निसर्गाचा जो नजारा आहे तो सुद्धा दाखवतो. पावसामुळे या भागात सध्या कसं वातावरण आहे ते आपण आता या व्हिडिओमध्ये बघू. पुढे आपण भंडारदऱ्याकडे जाणार तर आहोतच, परंतु थोडंसं एक निसर्ग चित्रण बघा मित्रांनो. बघा, अशा झाडीतून वाहन चालवत पुढे जाताना मनाला खूप आनंद होतो, थकवा निघून जातो, नवी एनर्जी आपल्याला येते. आणि अशा भागामध्ये आल्यानंतर बऱ्याच गोष्टींचा विसर पडतो मित्रांनो. तुम्हाला खास हे निसर्ग चित्र आपण दाखवतो या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, इथे आम्हाला एक निरीक्षणासारखी एक गोष्ट दिसली की इथे बरेच वृद्ध मंडळी जे आहेत ते अशा जंगल भागामध्ये गुरे चरायला जा घेऊन जातात. म्हणजे या भागातील लोकांची इम्युनिटी पॉवर किंवा त्यांची जी शारीरिक शक्ती आहे ती निसर्गामुळे कशी टिकून आहे याचं आम्हाला इथे दर्शन.
प्रदूषण नाही ना, या
प्रदूषण नाही, काही नाही. तर असं हे दर इथलं दृश्य आहे मित्रांनो.
या भागामध्ये नैसर्गिक हवा, नैसर्गिक खाद्यपदार्थ, भात शेती किंवा जे हे लोक
काळा भात शक्यतो इकडे खूप येतो.
शक्यतो जे दा अन्नधान्य पिकवतात, हे अन्नधान्य जे आहे ते नॅचरली आहे ना.
हम्म हम्म नॅचरली आहे.
आणि यांचं खाणं जे आता आपण मराठवाड्यामध्ये बघतो, सगळं आज केमिकलयुक्त मसाल्याचं खाणं आहे.
हम्म हम्म
आणि जे शेतामध्ये आपण अन्न पिकवतो, जे शेतकरी पीक घेतो, त्याला अनेक अशा पीक निघेपर्यंत रासायनिक फवारण्या, रासायनिक खताचा वापर केला जातो.
हम्म बरोबर बरोबर.
त्यामुळं जे आपल्या भागामध्ये जी इम्युनिटी पॉवर आहे जी पाहिजे माणसाला, त्या दिवसेंदिवस त्याच्यामध्ये कमतरता वाढत चालल्याचा प्रकार आपण बघतो. पण ह्या ज्या भागामध्ये ह्या भागामध्ये लोकांची खाद्य संस्कृती म्हणजे खाद्यपदार्थ चांगले असल्याने, नॅचरल असल्याने ते तंदुरुस्त आहे आज. कारण त्यांना कुठल्याही हानिकारक मसाल्याची किंवा हानिकारक रासायनिक फवारणीची हे हे अन्नधान्य त्यांना खायला भेटत नाही, नॅचरल खातात ते.